जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम! हल्ल्याचा प्रयत्न झाला, तो झाल्यानंतर काही मिनिटांमध्ये या संगमनेर शहरातील असेल, तालुक्यातील असेल, असा प्रयत्न होईल, त्याला कुणी बळी पडायचं नाही, घाबरून जायचं नाही. कारण यापुढं मी परवा सांगितलं होतं, शिंदे साहेब आले त्यावेळेस शिंदे साहेबांची सभा सुद्धा संगमनेरातनं भूतो न भविष्य अशी रॅली झाली, सभा झाली. त्यावेळेस साहेब लंडनला होते, परंतु साहेब आणि मी रोज फोनच्या माध्यमातून संपर्कात होतो. त्याबाबत सुद्धा काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या सभेमुळे काही जणांच्या पायाखालची वाळू सरकली. त्याच्यात सुद्धा आपण त्यांना उत्तर दिलं नाही. शिंदे साहेब आले, आपण आपल्या तालुक्यासाठी विविध मागण्या केल्या. आपण तालुक्याच्या रोजगारासाठी शिंदे साहेबांकडे मागणी केली, आरोग्याचे प्रश्न मांडले. सगळ्या पद्धतीने प्रयत्न झाल्यानंतर कुठंतरी ही सामान्य जनता 8 महिन्यापासून त्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला आमदार झाला हे जनतेने स्वीकारलं, परंतु पराभूत उमेदवार काही स्वीकारला तयार नाही. त्यामुळे हा जो केविलवाणा प्रयत्न त्यांच्याकडून चाललाय, मी टीका करणार नाही, पण कार्यकर्त्यांनो, मित्रांनो आणि संगमनेरातील मायबाप जनतेला हा प्रश्न विचारेल, संगमनेरकरांनो, माझं काही चुकतंय का? माझं काही चुकतंय का? जर गेल्या 40 वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न, पाण्याचा प्रश्न आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकलो. आरोग्याचा, रोजगाराचा सर्व प्रश्न आपण जर कमी कालावधीमध्ये प्रयत्न करून जर मार्गी लावतोय, त्यामुळं काही जण आपल्याला प्रयत्न करताय त्रास देण्याचा. पण आपल्याला शब्द देतो, माझ्या जीवाचा, माझ्या प्राणामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत या संगमनेर तालुक्यातील जनतेसाठी माझ्या जीवाची बाजी लावायची वेळ आली तरी मी या जनतेसाठी माझा जीव न्योछावर करीन. कारण या जनतेने न भूतो न भविष्य असं मला प्रेम दिलंय. कुठं एक शेतकऱ्याचा मुलगा, कुठं एक सामान्य कार्यकर्ता, त्याला आज एवढा मोठा मान सन्मान दिला. कालच्या घटनेनंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून विचारणा झाली, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडून विचारणा झाली, पालकमंत्री महोदयांकडून झाली, महाराष्ट्रातील कमीत कमी 10 मंत्री महोदयांनी मला विचारणा केली.
60-70 आमदारांनी मला फोन करून पाठिंबा दिला. मी त्यांना सांगितलं, साहेब, अशा भ्याड हल्ल्याने घाबरणारा हा तुमचा मावळा नाही, कारण या मावळ्यामागं ही लाखोनी जनसमुदाय या संगमनेर तालुक्यातला जनसमुदाय आहे. त्यामुळं मित्रांनो, गणपती उत्सव आहे, आपल्याला शांततेत साजरा करायचा आहे. मी सांगितलं होतं त्या दिवशी का कोणाच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर गाठ माझ्याशी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्र्यांची. त्यांनी वेगळा ट्रेंड केला. त्यांनी कार्यकर्त्याला न हात लावता आमदाराला हात लावायचा प्रयत्न केला, परंतु फक्त गणेश उत्सवामुळं आम्ही बी बांगड्या घातलेल्या नाही. परंतु संगमनेर जनतेने जी दहशत मोडून काढून आम्हाला ही संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि या जनतेसाठी दोन पावलं मी मागे येण्याची तयारी ठेवलेली आहे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांवर जर काही हमला झाला तर पहिल्यांदी कार्यकर्त्याच्या आधी तुम्हाला माझ्याशी संघर्ष करावा लागेल, याची या निमित्ताने आठवण करून देतो. आपण सर्व रात्री सुद्धा मोठ्या संख्येने तिथं आला होता. कार्यकर्त्यांमध्ये, तरुणांमध्ये खूप मोठा रोष होता. त्यावेळेस सुद्धा आपण सगळ्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन कुठलाही अतिरेक उद्रेक होऊन दिला नाही, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. आता सुद्धा आपण हजारोच्या संख्येने कुठलीही गाडी घोडा न पाठवता प्रत्येक वेळेस माझ्या प्रेमाखातीर येत असता, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती असंच राहील ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
तुमचा अमोल भाऊ भक्कम आहे, तुम्हाला संरक्षण देण्याकरता. अमोल भाऊ मागे आम्ही सक्षमपणे उभे आहोत, त्यावर तुम्ही चिंता करण्याचे कारण नाही. आणि म्हणून मित्र, अतिशय अल्पावधी काळामध्ये काय घटना रात्री घडली, मी अमोलजी ताबडतोब बोललो, नखावून गेलं खरंच. पुढे शस्त्र असतं तर काय घडलं माहित नाही. हे सगळे माती गुरु आहेत. सत्ता गेलं तर त्यांना पोचणी पडत नाही. प्रत्येकाने आपल्या छातीची ढाल करून अमोलसाठी त्या ठिकाणी भक्कमपणे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे करते कोण आहे ज्यांनी व्यासपीठून धमक्या दिल्या होत्या की प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्याच्या, महायुती कार्यकर्त्याच्या तांगड्या तोडा आहे, कोण म्हटलंय? अशा धमक्या देण्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही आमच्या निमित्त मागणी. सगळ्या कार्यकर्त्यांचा भरभरून कौतुक करतोय. तिथे काय आपल्या गाड्या द्यावं लागल्या नाही. आपल्या नेत्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी स्वतःहून हजर आहेत. पुढे कामगार आणावं लागले नाही.
कुठं कारखाना बंद ठेवावा लागला नाही, कुठे दूध संघ बँक ठेवावा लागला नाही, कुठे शाळा कॉलेज बंद ठेवावं लागले नाही, रोजाना माणसं आणावं लागले नाही. हे आम्हाला होतं प्रेम तुम्ही या निमित्ताने व्यक्त केलं.
अमोल भाऊ, तुम आगे बढ़ो,
हे प्रेम उद्या तालुक्याच्या प्रत्येक परिवर्तनाची नांदी ठरणार आहे. त्याचे तुम्ही साक्षीदार आहात, त्याचे तुम्ही हकदार आहात. तो त्याची आता व्हायरल क्लिप व्हायरल झाली त्यामुळे वाजून दाखव. एकाकडे सांगायचं संगमनेर शांत आहे, संयमी आहे, हे फक्त वरवरचं दुखणं, हे वरवरचं फक्त एक वातावरण होतं एका वर्षामध्ये.
साहेब, त्यांनी भांडणे करण्यासाठी अमृत सेना काढली.
आता या निमित्तानं त्यांचं खरं स्वरूप तालुक्याला काढलेलं आहे. तुम्ही संगमनेरकडे चिंता करू नका. संगमनेरमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आम्ही आलो नाही, संगमनेरमध्ये गुंडगिरी निर्माण करण्यासाठी आपण आलो नाही. या संगमनेर तालुक्याच्या प्रत्येक घरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, तालुक्याचं परिवर्तन झालं पाहिजे, तालुका दुष्काळमुक्त झाला पाहिजे, तालुक्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या पाहिजे, यासाठी आपण आम्हाला निवडून दिलेलं आहे. आणि ते या दिलेल्या शब्द आम्ही विसरलेलो नाही. आणि म्हणून आता ही शेवटची अस्तित्वाची लढाई या मंडळाची सुरू आहे. आणि अस्तित्व फक्त आम्ही दहशत आणि गुंडगिरी निर्माण करू शकतो अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. एका बाजूला दुसऱ्या दहशतवाद आहे, गुंडागिरी आहे, त्यांना काय करायचं ते लग लावत आहे, त्याचा काय बंदोबस्त करायचा आम्ही करू, चिंता करू नका. जनतेला मी खात्री करून सांगतो, हे दहशतवाद तुम्ही उद्या संपला ना तुम्ही समजा ती माझी जबाबदारी.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, आमदार अमरभाऊ खताळ, तुम आगे बढ़ो.
आणि म्हणून महायुतीचं काम हे विकासाचं काम आहे. भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज यांचा
जय जय सियाराम.
जय श्रीराम.
अमोलजी खताळ साहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके नेते, आवडते नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपण हा निषेध व्यक्त करत असताना मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु आम्ही दोघाही अहिल्यानगर जिल्ह्यातून शिवसेनेचे दोघं आमदार विधानसभेमध्ये गेल्यानंतर आम्ही बघितलं की अतिशय पहिलीच वेळ विधानसभेमध्ये पाऊल टाकत असताना एक तरुणांचं हृदयस्थान असलेले आमचे मित्र अमोलजी खताळ साहेब प्रत्येक अधिवेशनामध्ये आपल्या संगमनेर तालुक्याचे प्रत्येक प्रश्न अतिशय पोटतिडकीनं मांडणारा हा लढवय्या कार्यकर्ता यांच्यावरती राजकीय दोषापोटी जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्याचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून मित्रांनो, अतिशय अल्पावधीत आपण बघितलं की महायुतीचं सरकार या ठिकाणी आल्यानंतर आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय आपले सर्वांचे नेते शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व तरुण त्या ठिकाणी विधानसभेमध्ये काम करत असताना बघितलं की जे 40 वर्षात प्रश्न सुटले नाही ते प्रश्न घेऊन हा कार्यकर्ता त्या ठिकाणी लढत असतो. अतिशय अभ्यासपूर्ण कालचं अधिवेशन आपण बघितलं की अनेक प्रश्न, छोट्यातले छोटे प्रश्न त्या ठिकाणी मांडून एक वेगळी दिशा संगमनेर तालुक्याला देण्याचं काम अमोलजी खताळ साहेब या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली करतात.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.